इंद्रायणीचं पसायदान. दिनांक तीस नोव्हेंबर. माफ करा बोरकर. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. कविवर्य बाळकृष्ण भगवंत बोरकर, आज तुमच्या जयंतीनिमित्त तुमच्या नादमय विचारसुंदर कवितेबद्दल बोलताना माझ्याजवळ शब्दच नसल्यामुळं तुमच्याच शब्दात मी म्हणेन, तेथे कर माझे जुळती. पण माफ करा कविवर्य बोरकर, माफ केले तरी चालेल, नाही केले तरी चालेल, तुमचे आणि आमचे कर मुळीच जुळत नाही आणि हे कर जुळवून घ्यावेत असे आम्हाला मुळीच वाटत नाही. बोरकर, तुमचे कर वेगळे, आमचे कर वेगळे. तुमच्या करातल्या विचारांचा आचार आणि उच्चार वेगळा, तर आमच्या करातल्या विचारांचा आचार आणि उच्चार वेगळा. तुमचे कर दिव्यत्वाची जेथ प्रतीती तेथे जुळतात, जिथे सत्कृतीतून पावित्र्य मांगल्य झंकृत होते, परोपकाराची संस्कृती आविष्कृत होते, सेवा कृतार्थ होते, जीवनाची इतिकर्तव्यता कृतकृत्य होते, तेथे तुमचे कर जुळतात. आमचे कर मात्र भ्रष्टत्वाची जेथ प्रतीती तेथे जुळतात, जिथे दुष्कृतीतून अपवित्र अमंगल आकार घेते, स्वाहाकाराची विकृती उन्मत्त होते, सेवा आपली मान टाकते, जीवनाच्या इतिकर्तव्याची इतिश्री होते, तेथे आमचे कर जुळतात. बोरकर, तुमचे कर जुळतात कष्टाचं खाणाऱ्यांसमोर आणि आमचे कर जुळतात इतरांचे कष्ट खाणाऱ्यांसमोर. तुमचे कर जुळतात घाम गाळणाऱ्यांसमोर, आमचे कर जुळतात इतरांचा घाम गिळणाऱ्यांच्या समोर, इतरांचा घाम पचवणाऱ्यांसमोर. यज्ञी ज्यांनी देऊनी निजशिर घडिले मानवतेचे मंदिर, परिजयांच्या दहनभूमीवर नाही चिरा नाही पणती, तेथे बोरकर तुमचे कर चिरा बसवतात, पणती लावतात आणि आमचे कर तो चिरा ती पणती पळवतात आणि ज्यांनी यज्ञी शिर दिले त्यांचे शिर पायाखाली तुडवणाऱ्या, मानवतेचे मंदिर उद्ध्वस्त करणाऱ्या देशद्रोही भ्रष्टाचारांच्या जन्मभूमीवर तो चिरा ती पणती लावतात. बोरकर, स्मिते जयांची चैतन्य फुले, शब्द जयांचे नवदीप कळे, कृतीत ज्यांच्या भविष्य उजळे, प्रेमविवेके जे खुलती, तेथे तुमचे कर जुळतात. मात्र स्मिते जयांची राजकारणे, शब्द जयांचे फक्त आश्वासने, कृतीत ज्यांच्या भविष्य काजळे, खुर्ची मिळता जे खुलती, अस तेथे कर आमचे जुळती. बोरकर, तुमच्या करांनी माणसातलं दिव्यत्व भव्यत्व शोधलं, तिथं तुमचं कवित्व नतमस्तक होत खुललं. आमचे कर मात्र देश खड्ड्यात घालणाऱ्या, देशातल्या नद्या नाल्या रस्ते खाणाऱ्या, कशातही घोटाळा करणाऱ्या, स्वतःच्या कामचुकारपणाच्या कर्तृत्वातून स्वतःचं मोठेपण प्रसिद्ध करणाऱ्या, देशाच्या पुढच्या पिढ्या बरबाद करत स्वतःला आबाद करणाऱ्या कुत्सित, चोंबड्या, स्वार्थी लोकांच्या बंगल्यासमोर जुळतात. हे बंगलेच आमचे आदर्श ठरतात. माफ करा बोरकर, इथेच आमचे कर जुळतात. दिनांक तीस नोव्हेंबर एकोणीसशे दहाला झालेला तुमच्या जन्माला वंदन करण्यासाठी आमचे कर तुमच्याच कवितेचे कर वापरतात.